नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगापासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. नेहमी तर आपण शेवग्याची आमटी भाजी करतच असतो, पण अशी काहीतरी वेगळी रेसिपी केली की तोंडाला एक छान चव येते आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेंगा आपण इथे जाड बारीक कोणत्याही घेऊ शकतो, पण जाड असतील तर खायला अजून मजा येते, त्यामुळे अशा जाडीच्या शेंगा थोड्याशा बघून घ्यायच्या. तर सर्वात आधी शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. यानंतर आता शेंगा आपण सुरीने किंवा विळीने कापून घ्यायच्या. तर इथे मी सुरीचा वापर करते व सुरीने असे थोड्या थोड्या अंतरावरती कट मारून घेतलेत. तर हे कट निम्म्यापेक्षा जास्त मारून घेतलेले आहेत किंवा पूर्ण कट केली तरीही चालेल. तर आता मी असे कट मारून का घेतलेत तर हे कळेल. तर काय करायचं, आता जिथून कट मारले तिथून याचे असे हाताने या शेंगा अशा मोडून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं, वरची थोडीशी साल निघून जाते. त्यामुळे काय होतं, या शेंगा ज्या आहेत त्या थोड्याशा सोलल्या जातात. तसेच शेंगांचे तुकडे आपल्याला जसे मोठे छोटे हवे आहेत त्याप्रमाणे आपण कट मारून घेऊ शकतो. तर इथे बघू शकताय आता शेंगांचे तुकडे असे करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आता आपण या सर्व शेंगांचे तुकडे करून घेऊयात. तर हे पहा, सर्व शेंगांचे तुकडे इथे करून घेतलेत. तर खूप मोठे नाहीत आणि अगदीच छोटे नाहीत, असे मीडियम साईजचे तुकडे शक्यतो करून घ्यावेत. आता यानंतर या शेंगा आपण एका मोठ्या बाउलमध्ये घालूयात किंवा कोणतंही भांडं वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये बाकीचे साहित्य घालूयात. तर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, तसेच छोटा पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घालायचं, तसेच छोटा अर्धा चमचा धने पावडर घालायची. तर इथे माझं छोटं बाळ मला मदत करते. तसेच त्याने छोटा अर्धा चमचा जिरेपूडसुद्धा घातलेली आहे व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर थोडासा गरम मसाला म्हणजे छोटा अर्धा चमचा गरम मसाला व छोटा अर्धा चमचा चाट मसाला वापरला तरीही चालेल. तर आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घेऊयात. चमच्याने किंवा हाताने मिक्स करू शकतो, पण हाताने मिक्स केलं तर हा मसाला या शेंगांना अगदी व्यवस्थित लागतो, म्हणून मी इथे हातानेच मिक्स करत आहे. तसेच घातलेलं आलं लसूण व मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे जे मसाले घातलेले आहेत हे अगदी या शेंगांना व्यवस्थित लागतात. तर हे पहा, मसाले अगदी व्यवस्थित या शेंगांना लागलेत. आता 5 ते 10 मिनिटं हे असंच बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे अगदी छान मॅरिनेट होतं.
तर हे पहा, एक 5 ते 10 मिनटं मी बाजूला ठेवलेलं होतं आणि बघू शकते अगदी व्यवस्थित हे छान असं मॅरिनेट झालेलं आहे. म्हणजे मसाले या शेंगांमध्ये छान असे मुरले गेलेले आहेत. आता यानंतर दुसरी एखादी प्लेट किंवा छोटं ताट घ्यायचं व यामध्ये अर्धी वाटी रवा घ्यायचा. तर रवा आपण इथे छोटा मोठा कोणताही वापरू शकतो. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. यानंतर पाव चमचा हळद, तसेच 1 चमचा लाल तिखट व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं व एखाद्या चमच्याने किंवा हाताने हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं असल्यास यामध्ये सुद्धा छोटा अर्धा चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. तसेच लाल तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता यानंतर गॅसवर कढई, पॅन किंवा तवा ठेवला तरीही चालेल. तर आता मी ते पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडासा गरम झाला की यामध्ये 1 ते 1.5 पळी म्हणजेच मोठा चमचा तेल घालायचं. तर आता यापेक्षा जास्त तेल नाही घालायचं, आपल्याला एकदम कमी तेल वापरायचं आहे. यानंतर काय करायचं, जे आपण रव्याचं मिश्रण तयार केलेलं आहे यामध्ये या शेंगा आहेत त्या अशा घोळवून घ्यायच्या आणि म्हणजे रव्याचं कोटिंग करायचं. पण कोटिंग करताना चांगलं दाबून दाबून करायचं, म्हणजे रवा याला चांगला चिटकून बसतो. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व शेंगांना या रव्याचं असं कोटिंग करून घ्यायचं. म्हणजे या रव्याच्या मिश्रणामध्ये शेंगा चांगल्या घोळवून घ्यायच्या. तर एका वेळेस जितक्या जमतील तितक्या किंवा सर्व शेंगा अशा रव्यामध्ये चांगल्या घोळवून घ्यायच्या आणि चांगलं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे रव्याचं कोटिंग अगदी चांगलं या शेंगांना बसतं. आता यानंतर इकडं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. यामध्ये थोडीशी रव्याची चिमूट टाकून बघायची, त्यावेळी कळतं की तेल गरम झालेलं आहे. तर यानंतर रव्याचं कोटिंग केलेलं म्हणजे रव्याचं मिश्रण लावलेलं या शेवग्याच्या शेंगा तेलामध्ये अशा हळूहळू ठेवून द्यायच्या. तर एका वेळेस जितक्या बसतील तितक्या शेंगा आपण या पॅनमध्ये ठेवू शकतो. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे, एकदम लो आणि एकदम मीडियममध्ये ठेवायची नाही. त्याचसोबत एका साईडला एकदाच चांगल्या भाजून घ्यायच्या, नंतरच पलटायच्या. सारखं उलटसुलट करत बसायचं नाही, नाहीतर काय होतं, रव्याचं जे कोटिंग आहे ते पूर्णपणे या तेलामध्ये पडतं. आता यानंतर यावरती झाकण ठेवून फक्त 1 ते 1.5 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. तर आता 1-1.5 मिनिटानंतर आपण झाकण काढूया. तर हे पहा, शेंगा थोड्याशा शिजतात व छान अशा फ्रायसुद्धा होतात. आता यानंतर एखाद्या चमच्याने किंवा अशा प्रकारच्या चिमट्याने या शेंगा पलटून घ्यायच्या, म्हणजे दुसऱ्या साईडनं सुद्धा अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. तर शेंगा फ्राय करायला अजिबात जास्त वेळ लागत नाही व या शेंगा अगदी 2 ते 3 मिनिटातच शिजतात, म्हणजे चांगल्या भाजल्या जातात.
शेंगांची भाजी किंवा आमटी आपण नेहमीच बनवतो, पण अशा फ्राय केलेल्या शेंगा कधीतरी बनवून पहा, खूप टेस्टी लागतात. यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि या पौष्टिक असतात. लहान मुलांनी तर आवर्जून खाव्यात आणि अशा पद्धतीने बनवल्या तर लहान मुलांना सुद्धा या खूप आवडतात. तर आता या शेंगा छान अशा फ्राय झालेल्या आहेत, आपण या पॅनमधून काढून घेऊयात. आता याच पद्धतीने बाकीच्याही सर्व शेंगा आपण फ्राय करून घेऊयात. तर अजिबात जास्त वेळ लागत नाही, पटकन या फ्राय होऊन तयार होतात. तर इथे बघू शकताय सर्व शेंगा मी फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि खूप छान कुरकुरीत अशा तयार होतात. तर आपण या शेंगा स्टार्टर म्हणून किंवा एखाद्या छोट्याशा भुकेच्या वेळेला किंवा नाश्त्याला सुद्धा या शेंगा फ्राय करून अशा खाऊ शकतो. खूप छान टेस्टी लागतात आणि एकदम कुरकुरीत लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल इतक्या या टेस्टी तयार होतात. तर हे पहा, आणि अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होतात. तर खूप सोपी पद्धत आहे, करायलाही अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी घरच्या साहित्यात तयार होतात. तितक्याच त्या कॅल्शियमयुक्त व पौष्टिक अशा आहेत. आपण यासाठी जास्त तेलसुद्धा वापरलेलं नाही, अगदी कमी तेलामध्ये फ्राय केलेले आहेत आणि बघू शकताय अजिबात तेलकट वगैरे झालेले नाहीत. तर खूप छान अशा या शेवगा फ्राय तयार होतो आणि एकदम कुरकुरीत लागतात, खरंच खूप छान आहेत. तर एक शेंग आता आपण इथे खाऊन पाहूया. तर हे पहा, अजिबात तेलकट नाहीत आणि वाव, खरंच मस्तच. ही अशी वेगळी काहीतरी टेस्ट ना खूप छान वाटते. आता मी ही पूर्ण शेंग खाऊन टाकते कारण मला तितकी ती आवडलेली आहे. खूप खूप मस्त लागते, खरंच खूपच छान आहे. तुम्ही एकदा खाल ना पुन्हा पुन्हा नक्की बनवाल, इतक्या या टेस्टी लागतात. तर हे पहा, आपल्याला जशा जमतात तशा आपण या खाऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.